नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा सोयाबीन बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे लातूर या ठिकाणी. 5000चा आकडा आता सोयाबीननी गाठलेला आहे. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितले तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे विदर्भातील सर्व सोयाबीन उत्पादक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीन भिजलेली आहे. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सरकार आता सोयाबीनच्या विषयी सविस्तर माहिती देणार का? जे काही नुकसान झाले आहे यांना ठोस असं प्रति क्विंटल किती अनुदान देणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात सध्या सोयाबीनचा बाजारामध्ये मोठी वाढ होणं अपेक्षित आहे. आजचा मिटिंगला सर्वाधिक बाजारभाव जर बघितला तर लातूरमध्ये 5000 आणि इतर ठिकाणी 4000 ते 4600-700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. नुकसान झालेल्या क्षेत्रांमध्ये सोयाबीन हे प्रमुख पीक आपल्याला पाहायला मिळतं. पाण्यामध्ये सोयाबीन भिजल्यामुळे शेंगा खराब झाल्या आहे, दाण्यांवरती काळे डाग आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेट. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट. 420 क्विंटल अवकाळी 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 44 रुपयाचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, अमरावती 1143 क्विंटल अवकाळी 4000 ते 4398 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये चांगली आवक आपल्याला आज पाहायला मिळते. अमरावतीमध्ये बाजारभाव बऱ्याच दिवसापासून स्थिर आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाची मार्केट लातूर मार्केट. आवक आज घटलेली आहे. 81 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो चढलेला आहे 4500 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर 45 ते 50 रुपये प्रति किलो आहे. वाशिम 1382 क्विंटल अवकाळी 3900 ते 4540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर 39 ते 45.4 रुपये वाशिम या ठिकाणचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगोली 400 क्विंटल अवकाळी 4100 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोलीचा आजचा सोयाबीन मार्केटचा रेट आहे. सरासरी दर 41 ते 45 रुपये आपल्याला हिंगोली या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट याच्यामध्ये जाणून घेऊया आपण. अकोला 4300 ते 400 रुपये, बीड 4100 ते 4500 रुपये, बुलढाणा 4300 रुपये, धाराशिव 4300 ते 400 रुपये, हिंगोली 4500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे इतर ठिकाणी जळगाव 4000, जालना 4200, नागपूर 4100, नाशिक 4500 ते 600 रुपये, वाशिम 4400 500 रुपयापर्यंत बाजारभाव होता. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे सोयाबीन अपडेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.